हर हर महादेव. आज आमच्या कोळी बांधवांचा खूप मोठा सण आहे. आजच्या दिवशी समुद्र देवाला सोन्याचा नारळ अर्पण करून पुन्हा मच्छीमारीला सुरुवात करतो. असा आमच्या जीवनातला सर्वात महत्त्वाचा म्हणजे जी आम्हाला जीवन पोषक आहे त्या समुद्र देवाकडूनच आम्हाला सारं पोषण मिळतं आणि आज त्याची पूजा करतो आणि आजपासून आमच्या धंद्याला सुरुवात करतो, असं त्याचं म्हणजे महत्त्व आहे. आणि या महत्त्वानुसार आम्ही सुन सो कोळी बांधव आणि आजूबाजूचे सर्व बांधव येऊन हा सण मोठ्या उत्साहात प्राचीन शिवमंदिर इथे साजरा करतो खूप वर्षापासनं. आणि सारे आमचे गावकरी मित्र सर पूर्ण परिवार येऊन इथं मोठ्या उत्साहात नारळी पौर्णिमेचा उत्सव हा मोठ्या स- उत्साहात साजरा करण्यात येतो.
आज आम्ही नारळी पौर्णिमेनिमित्त सर्व आगरी कोळी व इतर बंधू सर्व अ, आमची वेशभूषा म्हणजे जी आमची पारंपरिक पूर्वजकालीपासून जी वेशभूषा आमची आहे ती घालून आम्ही आज आमचा सण मोठ्या सा- अ, उत्सवात प्राचीन शिवमंदिर येथे साजरा करत आहोत.
नारळी पौर्णिमा उत्सव दोन हजार पंचवीस अंबरनाथ गाव प्राचीन शिवमंदिर या ठिकाणी सालाबादप्रमाणे याही वर्षी नारळी पौर्णिमा उत्सव साजरा होत आहे आणि सर्व कोळी आगरी बांधव या ठिकाणी नारळी पौर्णिमे उत्सवाचा आनंद घेत आहेत. नारळी पौर्णिमा म्हणजे आमचा कोळी आगरी कोळ्यांचा हा उत्सव. ह्या दिवशी आम्ही आजपासून मासेमारीला सुरुवात करतो. नार अ, नारळी नारळी पौर्णिमेच्या दिवशी दर्यासागराला सोन्याचा नारळ अर्पण करून, दर्यासागराची पूजा अर्चा करून आणि मग मच्छी मच्छीमारीला, मत्स्य उत्पादनाला आम्ही सुरुवात करतो. आणि हा उत्साह आम्ही वर्षातून एकदा येतो. हा उत्सव एकदम आनंदात आणि उत्साहात पार पाडून सर्व एकत्र येऊन हा ह्या उत्सवाची सुरुवात करून आमच्या उत्पादनाला आणि व्यवसायाला सुरुवात करतो.